बहात्तर तासांच्या युद्धानंतर पाकिस्ताननं भारतासमोर गुडघे टेकले. भारताला ललकारणं पाकिस्तानच्या चांगलं संगलट आलंय. अखेर अमेरिकेच्या मदतीनं पाकिस्ताननं शस्त्रसंधीची तयारी दर्शवली. भारतानं मोठ्या मनानं शस्त्रसंधीला सहमती दिली. पण या लढाईमध्ये भारत पाकिस्तानवर कसा वरचढ ठरला आणि या युद्धामध्ये भारतानं काय कमावलं, काय गमावलं, या रिपोर्टमधून पाहूयात.
सात मे दोन हजार पंचवीस, दहा मे दोन हजार पंचवीस. भारत आणि पाकिस्तान दरम्यान गेल्या बहात्तर तासांपासून सुरू असलेले हल्ले थांबले आणि आता या तीन दिवसांच्या मिनी लढाईचं फलित काय याची चर्चा होऊ लागली.
आपल्या ब्रह्मोस मिसाईल्सने पाकिस्तान उद्ध्वस्त केले. त्याचा इफेक्ट एवढा डिव्हास्टेटिंग होता की पाकिस्तान हादरून गेलं. आणि काल संध्याकाळीच पाकिस्तानचे retired air marshal Noor Khan हे तर सारखे सांगत होते की ये तो बहुत गजब हो गया, हम इनके साथ लड़ नहीं सकते. तर he was rattling आणि actually requesting Pakistan Army and Pakistan Prime Minister to stop the war. तर हे आपल्या प्रकारे एक फार मोठा नैतिक विजय होता, ज्याचा फार मोठा इम्पॅक्ट पाकिस्तानच्या जनतेवर आणि तिथल्या सैन्याच्या सुद्धा मनोबलावर झालेला आहे.
पहिल्या दिवसापासून भारताच्या लष्कराचं, म्हणजे त्यातलं पायदळ असेल, नाविक दळ असेल किंवा हवाई दळ असेल, याचं सामर्थ्य जगाला दिसलं. भारताकडे असलेली क्षेपणास्त्र, भारताकडे असलेले ड्रोन, भारताकडे असलेली रडारची क्षमता आणि भारताच्या नाविक दलाचं अरबी समुद्रातलं सामर्थ्य हे जगाने बघितलं आणि त्याचमुळं तर पाकिस्तानला शेवटी माघार घ्यावी लागली. भारतानं पाकिस्तानच्या अकरा ठिकाणावरती हल्ला केला. त्याच्यामध्ये रावळपिंडी जे पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय आहे, त्याबरोबरच नूर सारखा महत्त्वाचा हवाई तळ आहे, या सगळ्या ठिकाणाला भारतानं क्षती पोचवली आणि त्यामुळंच पाकिस्तानला भारताच्या सामर्थ्याची जाणीव झाली. त्यांच्या लष्कर प्रमुखाच्या वतीनं जे ऑपरेशन बघतात त्यांनी भारताच्या अशाच पदावर असलेल्या अधिकाऱ्याला फोन केला आणि यातून तर जगाला दिसलं पाकिस्तानचे हातबल.
पाकिस्ताननं पोचलेले दहशतवादी आणि त्यांचं सरकार वेगळं आहे अशी पाकिस्तानची भूमिका होती. पण भारतानं सांगितलं नाही, तुम्ही दोघंही एकच आहात. आणि म्हणूनच भारतानं पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवादी तळावरती हल्ला केला. तब्बल पाच दहशतवादी भारतानं मारले आणि यामुळं पाकिस्तानमधलं दहशतवाद्याचं नेटवर्क पूर्णपणे ध्वस्त करण्यामध्ये किंवा त्याला क्षती पोहोचवण्यामध्ये भारत यशस्वी झालाय. त्याबरोबरच इथून पुढे दहशतवाद्यांनी कसल्याही स्वरूपाचा भारतावरती हल्ला केला तर तो ॲक्ट ऑफ वॉर असेल, हेही भारतानं जगाला ठणकावून सांगितलं. जलसिंचनाचं पाणी हे अर्थवाहिनीसाठी रक्त आहे. भारताने पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक तर केलाच, पण गेल्या सहा दशकापासून चर्चेत असलेल्या आणि पाकिस्तान ज्याला सोडवू इच्छित नाही अशा सिंधू कराराला सुद्धा स्थगिती दिली. भविष्यामध्ये पुन्हा जर पाकिस्ताननं दहशतवादी हल्ले केलेच तर भारताकडे पाणी वाटपासंदर्भातला हा जो सिंधू करार आहे तो शस्त्र म्हणून हाती असणार आहे. भारताला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननं भारताच्या हवाई तळावरती हल्ला केला, परंतु पाकिस्तान भारताचं फारसं नुकसान करू शकला नाही. त्याचं कारण आहे हे भारताची संरक्षण सिद्धता. एस फोर हंड्रेड सारखी आपली एअर डिफेन्स सिस्टम असेल किंवा अनाम पद्धतीची आपल्याकडची संरक्षण सिद्धता असेल, ज्यामुळं पाकिस्तानला भारताचे हे हवाई तळ भेदताच आले नाहीत आणि त्यामुळं पाकिस्तान हतबल झाला आणि आपल्या शस्त्र भांडाराचं, आपल्या हवाई पट्टीचं आणि आपल्या जवानाचं संरक्षण झालं. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी महिलाच्या सन्मानाला ठेच पोचवली होती. त्यांच्यासमोरच त्यांच्या कुटुंबातल्या पुरुष कर्त्यांना त्यांनी मारलं. भारताने मात्र पहलगाम हल्ल्याचा बदला घेत असताना महिलाचा सन्मान काय असतो हे जगाला दाखवून दिलं, सिंदूर हे नाव. त्याबरोबरच रोजची भारताकडनं जी प्रेस ब्रीफिंग झाली त्याच्यामध्ये व्योमिका सिंग किंवा सोफिया कुरेशी या भारताच्या वरिष्ठ महिला संरक्षण दलातल्या अधिकाऱ्यांनी जगाला सांगितलं की आम्ही काय केलंय, आणि हाच भारताचा महिला सन्मानासंदर्भातला जगाला आणि पाकिस्तानला मोठा संदेश आहे, जो भविष्य काळामध्ये सुद्धा नेहमी चर्चेला असेल. Operation Sindoor हे नावच किती युनिक आहे.
भारतानं पाकिस्तानला अद्दल तर घडवली, पण ज्या पाच अतिरेक्यांनी आपल्या सत्तावीस जणांचा जीव घेतला, ज्यांना धर्म विचारून संपवलं, त्या पाच अतिरेक्यांचं पुढे काय झालं याचं उत्तर इतक्या कारवाईनंतरही सरकारला मिळालेलं नाही. त्या अतिरेक्यांना पोसणाऱ्या आकांचा खात्मा करण्यास यश आलं, पण बदला अजून पूर्ण झालेला नाही, अशी जीव गमावलेल्यांच्या नातेवाईकांची भावना आहे. पाकिस्तानने माघारीचा फोन केल्यानंतर भारताने ही शस्त्रसंधी मान्य केली, पण भारताची हीच उदारता चुकीची ठरल्याची चर्चा सुरू झाली. कारण पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन पुन्हा करत काश्मीरच्या अनेक भागांमध्ये भ्याड हल्ले सुरूच ठेवले. अनेकांच्या घरांचं यात मोठं नुकसान झालं, काही जण यात जखमी झाले. त्यामुळे या शस्त्रसंधीच्या कराराची विश्वासार्हता आणि दीर्घकालीन परिणामकारकता यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तज्ज्ञांच्या मते भारतानं ही शस्त्रसंधी करून एक मोठी संधी गमावली आहे. भारतानं पाकिस्तानवर आणखी हल्ले वाढवले असते तर पाकिस्तानचे लवकरच तुकडे होण्यास वेळ लागला नसता, कारण भारताने पाकिस्तानच्या हवाई दलाचे आधीच पंख छाटले. त्यात तिकडे बलोच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानचा बराचसा भाग कब्जात घेतलाय. आणखी भारताने दबाव वाढवला असता तर पाकव्याप्त काश्मीरही ताब्यात यायला वेळ लागला नसता. त्यामुळे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भारतानं ही एक मोठी संधी गमावली आहे. भारताच्या या मोहिमेत मोठ्या प्रमाणात सैन्यबळ, दारुगोळा आणि वेळ खर्ची झाला. या हल्ल्यातून दहशतवाद्यांच्या प्रयोगशाळा उद्ध्वस्त झाल्या, पण शस्त्रसंधीमुळे आलेली स्थिरता तात्पुरती ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे दीर्घकालीन शांतता सुनिश्चित न झाल्यास हा खर्च व्यर्थ ठरण्याची भीती आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्याचं जगाला तेव्हा कळलं जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं. भारत आणि पाकिस्तानमध्ये चर्चा घडवून आणण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आणि याचं सर्व श्रेय अमेरिकेला मिळालं. डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केल्यामुळे भारताच्या स्वायत्त कूटनीतिक निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात आणि भविष्यातील करारांवर परदेशी हस्तक्षेप वाढू शकतात.
भारतानं काय कमावलं, काय गमावलं याचं विश्लेषण आता पाकिस्तानच्या वागण्यावर आहे. पाकिस्तान अवकातीत राहिला तर बरं, अन्यथा भारतानं जे गमावलंय ते पुन्हा कमवावंच लागेल. Bureau report, N D T V Marathi.